पश्चिम बंगालमधील पुरुलिया जिल्ह्यातील begunkodar railway station. एकोणीसशे साठमध्ये begunkodar railway station सुरू करण्यासाठी संथालची राणी श्रीमती लाचन कुमारी यांनी योगदान दिलं होतं. रेल्वे स्टेशन सुरू झाल्यानंतर काही वर्षांपर्यंत सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. मात्र त्यानंतर एक दिवस अचानक विचित्र घटना घडायला सुरुवात झाली. झालं असं होतं की एका महिलेचा मृत्यू रेल्वेने धडक दिल्याने झाला होता. एकोणीसशे सदुसष्ट साली स्टेशनवर काम करणाऱ्या एका रेल्वे कर्मचाऱ्याने रुळावर महिलेचं भूत बघितल्याचा दावा केला होता. त्याने ही गोष्ट त्याच्यासोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि स्टेशन मास्तरांना सुद्धा सांगितली. मात्र त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवला नाही आणि दुर्लक्ष केलं. पण त्यानंतर स्टेशन मास्तरांनाही रात्रीच्या वेळी काळोखात एका महिलेला चालताना पाहिल्याचा भास झाला. हैराण करणारी गोष्ट ही होती की काही दिवसांनंतर स्टेशन मास्तर आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराचा मृत्यू रेल्वे क्वार्टर्समध्ये झाला. अख्ख्या कुटुंबाचा मृतदेह घरात सापडले. स्टेशन मास्तर आणि त्याच्या कुटुंबाचा मृत्यू ही घटना स्थायिक लोकांसाठी धक्कादायक आणि घाबरवणारी होती. एकाच वेळी संपूर्ण कुटुंब मृत्युमुखी पडणं या गोष्टीने सगळ्यांना विचार करायला भाग पाडलं. रेल्वे कॉलनीत राहणाऱ्या लोकांनी दावा केला की स्टेशन मास्तर आणि त्यांच्या नातेवाईकाच्या मृत्यूमागे त्या बाईच्या आत्म्याचा हात होता. एका विचित्र अपघाताने मरण पावलेली ती बाई त्या जागेवर असणाऱ्या कुणाला जगू देणार नाही. तिथे ते थांबणाऱ्या आणि काम करणाऱ्या प्रत्येकाला मारून टाकणार. ही गोष्ट पाहता पाहता सगळ्या शहरात, जिल्ह्यात एवढंच नाही तर अख्ख्या राज्यात पसरली. या घटनेनंतर लोकांनी संध्याकाळ होता स्टेशनवर थांबणं बंद केलं आणि या स्टेशनला भूताटकीचं स्थानक म्हटलं जाऊ लागलं. या स्टेशनबद्दल खूप चर्चा झाली. असंही सांगितलं जाऊ लागलं की संध्याकाळनंतर जेव्हा एखादी ट्रेन रुळावरून धावते तेव्हा त्या महिलेचं भूत सुद्धा त्या ट्रेनच्या मागे पळत सुटतं. कुणीतरी खिडकीतून सावली बघितल्याचे, ट्रेनच्या मागे सैरावैरा पळताना कोणीतरी पाहिल्याचे किस्से सांगितले जाऊ लागले. रेल्वे मास्तर आणि त्याच्या कुटुंबाच्या मृत्यूनंतर लोक स्थानकावर जायला घाबरू लागली. प्रवासी, कामगार कोणीच तिथे काम करायला तयार होईना. नवीन पोस्टिंग झालेले कर्मचारी सुद्धा ठिकाण कळताच नकार देत. रेल्वे स्थानकाचं रूपांतर एखाद्या भूत बंगल्यामध्ये झालं होतं. भीतीमुळे कोणी रेल्वेतून उतरत नसत आणि त्या स्टेशनवर रेल्वे चढायलाही जात नसत. लोको पायलट स्टेशन येण्याआधी स्पीड वाढवत असे, तर प्रवासी स्टेशन दिसण्याआधी दारं खिडक्या लावून घेत असत. यानंतर स्टेशन तब्बल बेचाळीस वर्षांसाठी बंद होतं आणि या दरम्यान एकही ट्रेन तिथे थांबवली जात नव्हती. या स्टेशनची वार्ता पुरुलिया जिल्ह्यापासून पार मंत्रालयापर्यंत पसरली होती. पण दोन हजार नऊ मध्ये तात्कालीन रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांच्या आदेशानंतर begunkodar railway station पुन्हा सुरू केलं गेलं. हे स्टेशन सुरू करण्यात आलंय खरं, पण काळ बदलला, पिढी बदलली आणि या गोष्टी आधीच्या पिढीपासून आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचल्या.
आजही प्रवासी रात्रीच्या वेळी बेगुनकोडर स्टेशनवरून प्रवास करणं टाळतात किंवा पुढच्या स्टेशनवरून ट्रेन पकडतात. येणाऱ्या प्रवाशांच्या मनात थोडी तरी भीतीची भावनाही असतेच. आणि नवल म्हणजे एकोणीसशे सदुसष्टमध्ये झालेल्या रेल्वे मास्तर आणि त्यांच्या कुटुंबाच्या मृत्यूमागचं गुपित अद्यापही कोणाला उलगडलेलं नाही. अशाच नवनवीन आणि रहस्यमयी गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला नक्कीच फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.